भारत माता की भारत माता की छत्रपति शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आजच्या आपल्या या कर्तव्यपूर्ती सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले मराठी भावविश्वाची ज्यांनी दशकानुदशके सेवा केली असे आदरणीय पंडित हृदयनाथ मंगेशकरजी आदरणीय उषाताई मंगेशकर, मंगेशकर आमचे सहकारी आणि मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम करणारे मंगलप्रभात लोढाजी ज्यांच्या नेतृत्वात सांस्कृतिक कार्य विभागाने हा युनेस्कोचा कार्यक्रम अतिशय उत्तम प्रकारे पार पाडला ते राज्याचे सांस्कृतिक कार्य आणि आय टी विभागाचे मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलारजी सन्मान्य प्रवीण दरेकरजी कालिदास कोळंबकरजी तमिल सेल्वनजी प्रसाद लाडजी अमित साटमजी संजय उपाध्यायजी सुनील राणेजी मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आज आपल्या सर्वांकरताच हा अतिशय अभिमानाचा दिवस आहे की आपल्या छत्रपती शिवरायांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोने जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलेला आहे आपल्या राजाचं कार्य ने हे नेहमीच वैश्विक होत, तरी देखील वैश्विक संस्थेनेही त्याच्या वैश्विकतेला मान्यता देणं हेही अत्यंत महत्वाचं पाऊल आहे असं मी समजतो सर्वात पहिल्यांदा धन्यवाद दिले पाहिजेत देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींना कारण युनेस्को करता वारसा वारसास्थळ म्हणून कुठल्या एंट्रीज गेल्या पाहिजेत तर विविध राज्यांनी विविध स्थळं सुचवली होती महाराष्ट्राच्या वतीनं आपण बारा किल्ले या ठिकाणी हे सुचवले होते आणि माननीय मोदीजींनी हा निर्णय केला की भारताची वारसा स्थळाकरता जर कुठली एंट्री होईल तर ती छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांचीच होईल आणि त्यांनी स्वतः हे बारा किल्ले स्पॉन्सर करून त्या ठिकाणी आपली एंट्री पाठवली आणि त्यातन हा अतिशय उत्तम असा प्रवास सुरू झाला आशिषजींनी सगळा प्रवास आपल्या पुढे मांडला पण हा मांडत असताना त्यांनी एका गोष्टीचा संकोच केला आणि ती मी आपल्यापुढे मांडली पाहिजे की या सगळ्या प्रवासामध्ये सांस्कृतिक कार्यमंत्री म्हणून सुरुवातीच्या काळात सुधीर भाऊ होते आणि नंतर आशिषजींकडे हे नेतृत्व आलं आणि आशिषजींनी अतिशय लक्ष घालून त्या ठिकाणी हा संपूर्ण कार्य पार पाडलं आणि हे पार्य पार, पार पाडत असताना ज्यावेळी युनेस्कोसमोर तांत्रिक प्रेझेंटेशन करायचं होतं टेक्निकल प्रेझेंटेशन करायचं होतं त्यावेळी आशिषजींच्या नेतृत्वामध्ये आपली टीम ही पॅरिसला गेली आणि त्या ठिकाणी त्या टीमने हे संपूर्ण टेक्निकल प्रेझेंटेशन त्या ठिकाणी केलं युनेस्कोच्या विविध बॉडीज आहेत किंवा विविध अधिकारी आहेत यांच्याशी चर्चा करून ही आमची एंट्री कशी बरोबर आहे या संदर्भातली सगळी माहिती ही त्या ठिकाणी त्यांनी दिली आणि म्हणून या सगळ्या प्रोसेसमध्ये त्यांनी सगळी प्रोसेस सांगितली फक्त स्वतःचा रोल सांगितला नाही त्यामुळे एकदा त्यांच्याकरता जोरदार टाळ्या हे आपण सगळ्यांनी वाजवल्या पाहिजेत अतिशय उत्तम अशा प्रकारचे काम या ठिकाणी झालं खरं म्हणजे हे किल्ले जे आहेत याची रचना आणि याचं स्थापत्य या सगळ्या गोष्टींसोबत याची प्राचीनता देखील त्या ठिकाणी आपण मांडली कारण यातले काही किल्ले असे आहेत की ज्या ठिकाणी काही ना काही प्राचीन अशा प्रकारचं वास्तव्य होतं पण नेमक्या त्या जागा हुडकून छत्रपती शिवरायांनी इथेच योग्य किल्ला आपण तयार करू शकतो हे ठरवलं आणि युनेस्कोच्या सगळ्या या टीमला जर काही भावलं असेल तर या किल्ल्यांची जी रचना आहे डोंगर दऱ्यांमध्ये जंगलांमध्ये समुद्रामध्ये अशा ठिकाणी हे किल्ले आहेत की ज्या ठिकाणांहून राज्यकारभार चालवत असताना अभेद्य अशा प्रकारचा राज्यकारभार चालवता येईल सहजतेने जे किल्ले कोणाला जिंकता येणार नाहीत सहजतेने ज्याचे देखील कोणाला दृष्टीपथात पडणार नाहीत अशा प्रकारच्या विविध प्रकारची जी स्थापत्याची रचना या ठिकाणी या किल्ल्यांवर करण्यात आलेली आहे ती बघून देखील हे सगळे जे एक्सपोर्ट्स होते हे आश्चर्यचकित झाले त्यांनी त्या किल्ल्यांवर जाऊन त्याची पाहणी देखील केली पन्हाळासारखा किल्ला जो अतिप्राचीन आहे ज्या ठिकाणी ऋषीमुनींचं देखील वास्तव्य राहिलं आहे त्या किल्ल्याला ज्या प्रकारे शिवरायांनी एक वेगळ्या स्थापत्याचं त्या ठिकाणी कोंधण दिलं आणि त्यातनं आपल्याला माहिती आहे पुढे तो करवीर संस्थांची राजधानी झाला राजगड अशाच प्रकारचा अतिशय जुना किल्ला सिंधुदुर्ग विजयदुर्ग सुवर्णदुर्ग खांदेरी हे खरं म्हणजे जलदुर्ग की छत्रपती शिवरायांना हे माहिती होतं की पुढचं सगळं संकट जे येणार आहे हे समुद्री मार्ग येणार आहे आणि म्हणून आपल्या समुद्रावर या ठिकाणी जर आपण योग्य नियंत्रण ठेवलं तरच आपण आपल्या स्वराज्याला स्वतंत्र ठेवू शकू आणि म्हणून हे सर्व जलदुर्ग त्यांनी त्या ठिकाणी बांधले खरं म्हणजे त्या काळामध्ये जलदुर्ग बांधणं हे किती कठीण होतं पण छत्रपती शिवरायांनी समुद्रामध्ये आतमध्ये अशा प्रकारचे किल्ले बांधत असताना त्याकरता जे तंत्रज्ञान वापरलेलं आहे आजही आम्ही समजा रायगडावर कार्यक्रम करतो तर आमच्या समोर प्रश्न असतो की आता रायगडावर इतक्या वरती सगळं सामान घेऊन कसं जायचं आणि विचार करा टनाटनाचे दगड हे वर नेऊन रायगड बांधला कसा असेल आणि त्या ठिकाणी इतक्या सगळ्या गोष्टी महाराजांनी निर्मित कशा केल्या असतील हे खरं म्हणजे आपल्या सगळ्यांकरता अत्यंत या ठिकाणी आश्चर्यकारक आहे प्रतापगडासारखा एक महत्वाचा गड की ज्या ठिकाणी मूर्तीचा विध्वंस झाल्यामुळे आपल्याला माहिती आहे की शिवरायांनी नेपाळवरनं खास तज्ञ बोलवला तिथल्या शिळा बोलवल्या आणि त्या ठिकाणी भवानी मातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली आणि एक अतिशय मजबूत अशा प्रकारचा हा गड तयार केला आणि आपल्याला कल्पना आहे शि शिवराज्याभिषेकाच्या आधी त्यांनी जाऊन त्या ठिकाणी भवानी मातेचं दर्शन घेतलं होतं खर तर आपल्याला माहिती आहे सालेर हा जो किल्ला आहे हा सर्वात उंच किल्ला आहे एवढा उंच किल्ला महाराष्ट्रामध्ये दुसरा कुठलाही नाही आणि कदाचित भारतामध्ये देखील नाही सिंधुदुर्ग सारखा किल्ला ज्यावेळेस महाराजांनी उभारला त्यावेळी बत्तीस लाख किलो चुना आणि दहा लाख किलो लोखंड त्याच्यामध्ये वापरलं गेलं आणि हा किल्ला त्या ठिकाणी तयार करण्यात आला आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या किल्ल्यांचं जे स्थापत्य आहे त्याच्यामध्ये वापरलेलं त्या ठिकाणी वापर जे काही सगळी साधन सामुग्री आहे याच्यामुळे त्याचं वेगळेपण हे निश्चितपणे युनेस्कोच्या देखील लक्षात आलं रामचंद्रपंत अमात्य यांनी एक आज्ञापत्र लिहिलंय त्याच्यामध्ये त्यांनी किल्ल्यांचं महत्व अधोरेखित केलं आहे आणि ते असं म्हणतात की महाराजांचे जे सा कि किल्ले आहेत दुर्ग हा राज्याचा आधार गड आणि कोट यामुळे राज्य निर्माण होत हा राज्याचा वारसा होय दुर्ग हेच सैन्याचं सामर्थ्य आणि समाजाच्या उन्नतीचं कारण होय आणि छत्रपती शिवराय देखील स्वतः असं म्हणाले होते की तीस साडेतीनशे किल्ले आहेत एक एक वर्ष एक एक भांडवीला तरीही हे राज्य जिंकण्यास आलमगिरास त्याचे दहा आयुष्य देखील पुरणार नाहीत आणि मला असं वाटतं अशा प्रकारचे अभेद्य किल्ले हे त्या ते ठिकाणी त्यांनी तयार ते केले ज्यावेळी दुर्गदुर्गेश्वर रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदेशावरनं एक इंग्रज वकील आला होता निकस त्याचं नाव होतं त्याने लिहून ठेवलं आहे रायगड हा इतका अभेद किल्ला आहे की त्या ठिकाणी जर केवळ अन्न पुरवठा असला तर अतिशय अल्प शिबंदीमध्ये हा किल्ला संपूर्ण जगाविरुद्ध लढू शकतो अशा प्रकारची या किल्ल्याची रचना करण्यात आलेली आहे आणि शिवराज्याभिषेकाकरता याच रायगडावर ज्यावेळेस हेनरी आर्केनडाईन नावाचा एक अधिकारी आला होता त्यावेळेस त्यांनी आहे की रायगड हा किल्ला फितुरीशिवाय कधीच कोणी जिंकू शकणार नाही अशा प्रकारचा अभेद्य किल्ला हा महाराजांनी या ठिकाणी तयार केलेला आहे आणि म्हणून आपण जर बघितलं तर सत्तावीस वर्षामध्ये औरंगजेबाला खरं म्हणजे एखाद किल्ला सोडला तर कुठलेच किल्ले जिंकता आले नाहीत जे किल्ले गेले ते तहात गेले आणि तहातले किल्ले महाराजांनी आणि मावळ्यांनी परत देखील मिळवले आणि म्हणून हे सगळे किल्ले जे आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत नाशिकपासनं चेन्नईपर्यंत आणि म्हणजे जिंजीचा जो किल्ला आहे त्या जिंजीपर्यंत हिंदवी स्वराज्य हे सगळं पसरलेलं होतं आणि या सगळ्या स्वराज्याचं प्रशासन हे महाराज रायगडावरून चालवत होते यामध्ये जर आपण विचार केला तर प्रशासन चालवण्याकरता ज्या सगळ्या इमारती त्यांनी उ उभारल्या होत्या त्या सगळ्या इमारतीचं क्षेत्रफळ हे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयापेक्षा देखील छोटं होतं आणि त्याच्यामध्ये काम करणारे लोकही त्यापेक्षा कमी होते इतक्या कमी जागेमध्ये आणि मनुष्यबळामध्ये या किल्ल्यांच्या रचनेमुळे कमीत कमी प्रशासनामध्ये त्या ठिकाणी छत्रपती शिवराय हे सर्व प्रशासन चालवायचे आणि म्हणून ही सगळी व्यवस्था त्यांनी केली होती आणि म्हणूनच आजही हे जलदुर्ग प्रचंड मोठ्या लाटांमध्येही त्या ठिकाणी उभे आहेत त्याच्यावर कोणताही परिणाम त्या लाटांचा होत नाही किती आव्हानं आली तरी त्या आव्हानांचा सामना ते करतात आणि ही जी परंपरा छत्रपती शिवरायांनी उभी केली या परंपरेमुळेच भारतामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं स्थापना केल्यानंतर पुढच्या काळामध्ये मराठ्यांनी आपल्याला माहिती आहे की तंजावूरपासनं पेशावरपर्यंत पेशावर पर्यंत हिंदवी साम्राज्य उभं केलं आणि त्याच्यानंतर मराठ्यांना कोणी थांबवू शकलं नाही हिंदवी स्वराज्याला ना कोणी थांबवू शकलं नाही ही जी प्रेरणा छत्रपती शिवरायांनी दिली होती ही जी एक तेजोमय ज्योत समाजामध्ये त्यांनी पेटवली होती महाराजांना कमी आयुष्य मिळालं अनेक लोकांना वाटायचं महाराजांनंतर आणि संभाजी राजांनंतर स्वराज्य समाप्त होईल त्याकरताच औरंगजेब महाराष्ट्रामध्ये थांबला की आता था स्वराज्य समाप्त करूनच मी जाईल पण औरंगजेब समाप्त झाला स्वराज्य समाप्त झालं नाही त्यानंतर शंभर वर्ष सातत्याने हिंदवी स्वराज्य हे संपूर्ण भारतामध्ये त्या ठिकाणी स्थापित झालं आणि देव देश आणि धर्माची रक्षा करत राहिलं हा इतिहास आपला इतिहास आहे जाज्वल्य इतिहास आहे या इतिहासाची आणि या विचाराचा वारसा चालवणारे आपण सगळे आहोत आणि याचा खरा वारसा ज्या ठिकाणी ज्या भिंतींमध्ये जिवंत आहेत ते म्हणजे छत्रपती शिवरायांचे किल्ले आहेत आणि त्याला आता जागतिक वारसा स्थळ म्हणून या ठिकाणी युनेस्कोनी दर्जा देणं हे संपूर्ण भारतीयांकरता आणि मराठी माणसाकरता अत्यंत मला असं वाटतं अभिमानाचं आहे आणि म्हणूनच आज हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय आशिषजींचे मी आभार मानेन आणि मुंबई भाजपचे देखील मी आभार मानेन की या कर्तव्यपूर्तीकरता आपण माझा सन्मान केला खरं म्हणजे मी असं समजतो की ज्या अनेक लोकांनी हे मानांकन मिळवण्याकरता अथक प्रयत्न के केले प्रयत्न केले त्या सगळ्यांच्या वतीनं हा सन्मान मी स्वीकारलेला आहे त्यामुळे ते सगळे लोक या सन्मानाचे खरे अधिकारी आहेत पण कोणीतरी प्रतीक म्हणून तो स्वीकारावा लागतो म्हणून त्यांचं सगळ्यांचं प्रतीक म्हणून मी तो स्वीकारला आहे आणि मला या गोष्टीचा विशेष अभिमान आहे की पंडित हृदयनाथजी मंगेशकर यांच्या हातून हा सन्मान होतोय ज्यांच्या संगीतानं गीताने वाणीनं खऱ्या अर्थानं मराठी माणसाला आणि मराठी माणसाच्या भावविश्वाला एक वेगळी उभारी आली आणि शिवकल्याण राजा या संदर्भात तर आपल्याला माहिती आहे एक्कावन्न वर्ष सातत्याने पिढ्या बदलत गेल्या पण त्याच बाण्यानं या ठिकाणी स्फुरण देण्याचं काम हे शिवकल्याण राजाने आपल्याकरता केलं आणि आजही ही सगळी गीत ऐकल्यानंतर आप आपले रोमांच उभे होतात आणि पुन्हा एकदा देव देश आणि धर्माकरता लढण्याकरता आपण तयार होतो आपल्या संस्कृतीला जपण्याची आपल्या मनामध्ये एक उभारी तयार होते आणि म्हणून मी खरं म्हणजे पंडित हृदयनाथजींचं उषाताईंचं या ठिकाणी अतिशय मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या हातून हा सन्मान माझा होणं हा माझ्याकरता अत्यंत गौरवाचा क्षण आहे हे या ठिकाणी नमूद करतो त्यांचं देखील मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र जय शिवराय